जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्त्वाची बातमी सध्या नागपूरमधून समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा झटका. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महाराष्ट्राचं राजकारण अखेर दुभंगलं. मित्रांनो, बघूया काय आहे महत्त्वाची बातमी. सध्या देशभरामध्ये वादळ उठलंय. भारतीय जनता पार्टी स्वबळावरती महाराष्ट्र आणि देश जिंकणार, त्या दृष्टीनं त्यांनी आपल्या जवळच्या असणाऱ्या सोबतच्या पक्षांना फोडून स्वतःच्या पक्षात घेण्याचा सपाटा त्यांनी सुरू केलाय. मध्यंतरी एकनाथ शिंदेच्या आमदारांना भाजपा घेणार आणि महाराष्ट्रात देखील स्वबळावरती सत्ता स्थापन करणार या प्रकारच्या सगळ्या बातम्या समोर येत होत्या. या घडीच्या सगळ्या बातम्यांनी सध्या महाराष्ट्राचं लक्ष वेधलं असताना भारतीय जनता पार्टीला मात्र आता खूप मोठा धक्का बसत आहे. जेणेकरून महाराष्ट्रातल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या दोन्ही पक्षांनी आता वेगळा निर्णय घेण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रात यावेळी शिवसेना नेते असणारे आदित्य ठाकरे यांनी सगळ्यात मोठी माहिती अखेर समोर दिली आहे. गेल्याच आठवड्यामध्ये शिवसेना नेते असणारे आणि प्रवक्ते असणारे शिवसेना उद्धव ठाकरे यांची बुलंद तोप असणारे संजय राऊत यांनी सगळ्यात मोठा दावा करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ उडून दिली होती. शिंदेगटाचे असणारे साठ आमदार आता ते हे आमदार शिंदेंची साथ सोडणार आहेत. शिंदेगटात मेगाफूट पडणार असल्याचा सगळ्यात मोठा दावा संजय राऊत यांनी केला होता. पस्तीस आमदार शिंदेंची साथ सोडून अखेर ते शिंदेंना जय महाराष्ट्र करणार असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला होता. तो दावा होतो न होतो तोच आज नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शिवसेना नेते आणि युवासेना प्रमुख असणारे आदित्य ठाकरे यांनी शिंदे गटात मोठी खळबळ उडून देऊन भारतीय जनता पार्टीने रचलेला डाव अखेर त्यांनी समोर आणला आहे. भारतीय जनता पार्टी पुढील वर्षामध्ये होणाऱ्या सगळ्याच निवडणुकांमध्ये स्वबळावरती महाराष्ट्र जिंकण्याचं स्वप्न साकारू लागले आहे. त्यासाठी आपल्या सोबतच्या मित्रपक्षांच्या आमदारांनाच ते आता जवळ घेण्यात येत आहेत. त्यांनी शिंदेगटाचे जवळजवळ बावीस आमदार आपल्या पक्षात घेण्याचा नवीन निर्णय घेतलाय असं आदित्य ठाकरे यांनी काल प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. भारतीय जनता पार्टीला हे सगळे जवळचे आमदार वाटतात आणि ते आमदार त्यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती सत्ता स्थापन करण्यात त्यांना खूप मोठा दावा ते करू शकतात.
आणि यावेळी अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर ढकलण्याची सध्या भारतीय जनता पार्टीने पूर्वतयारी केली असल्याचं त्यांचं म्हणणं अखेर समोर येत आहे. मित्रांनो, यातच हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारला असताना ते सगळे आमदार माझेच आहेत आणि ते आमदार एकनाथ शिंदेच्या सोबत असले काय आणि माझ्यासोबत असले काय, असा दुहेरी कोड्यात टाकणारा प्रश्न केल्यामुळे महाराष्ट्रात खरंच भारतीय जनता पार्टीने हा प्लॅन आखलाय अशी याची कुणकुण सध्या शिंदेगटाच्या नेत्यांना लागून राहिली आहे. एकनाथ शिंदे यांना देखील आता देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याची भीती वाटू लागली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? स्वतःला मोठं होण्यासाठी दुसऱ्या जवळच्या पक्षांना फोडून स्वतः मोठं व्हायचं हा प्लॅन सध्या भाजपा आखत आहे, तो यशस्वी होईल का? मित्रांनो, शिवसेना नेते सांगतायत त्या प्रकारे भारतीय जनता पार्टी शिंदेच्या आमदारांना फोडून त्यांच्या पक्षात प्रवेश देईल काय? याबद्दल आपणास काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुषमा अंधारे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी केलेल्या सगळ्यात मोठ्या दाव्याला नेमकी पुष्टी येते का? आपलं मत यावरती काय आहे? नक्कीच आपल्या शब्दात आपल्या भावना व्यक्त करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा दुसरा मोठा भूकंप, यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.